पितृ पक्ष दोन हजार पंचवीस योग्य तारखा आणि वेळ. पितृ पक्ष दोन हजार पंचवीस रविवार सात सप्टेंबरपासून सुरू होईल आणि सोमवार सप्टेंबर एकवीस रोजी समाप्त होईल. सर्व पितृ अमावस्या. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाला सुरुवात होते. या काळात श्राद्ध आणि तर्पण केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि त्यांच्या आशीर्वादाने कुटुंबात सुख समृद्धी येते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. पितृपक्षात पाळायचे नियम. पितृपक्षादरम्यान काही नियम पाळले जातात, जेणेकरून पितरांचा आशीर्वाद लाभेल. तर्पण आणि श्राद्ध. ज्यांचे आई वडील हयात नाहीत त्यांनी दररोज दक्षिणेकडे तोंड करून तर्पण करावे. तर्पण करताना पाण्यात दूध आणि तीळ मिसळणे शुभ मानले जाते. गाईला अन्न. पितृपक्षात गाईला चारा किंवा पोळी खाऊ घालणे खूप महत्त्वाचे मानले जाते. यामुळे पितर प्रसन्न होतात आणि श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ मिळते. दीपक लावणे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांच्या नावाने दिवा लावावा. असे मानले जाते की या दिशेने पूर्वज पृथ्वीवर त्यांच्या नातेवाईकांकडे येतात. या गोष्टी टाळायला हव्यात. पितृपक्षाला शुभ मानले जात असले तरी या काळात काही गोष्टी करणे टाळले जाते. शुभ कार्य. नवीन घर, जमीन, वाहन किंवा दागिने खरेदी करणे टाळावे. तसेच दाढी किंवा केस कापू नये. मांसाहार आणि मद्यपान. या काळात मांसाहार आणि मद्यपान वर्ज्य मानले जाते. कांदा आणि लसूण यांचा वापर टाळावा. नकारात्मक भावना. राग, मत्सर किंवा इतर नकारात्मक भावना टाळाव्यात. शांत आणि सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करावा. धार्मिक कार्य. यज्ञ, अनुष्ठान किंवा इतर धार्मिक कार्य करणे टाळावे. या सर्व गोष्टींचे पालन केल्यास पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील अडथळे दूर होतात, अशी हिंदू धर्मात श्रद्धा आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.